नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, या जेवायला.
नमस्कार, या जेवायला.
हा, तर सांगा मग काय काय जेवायला.
आज मी करेल आंबट चुक्याची भाजी.
आंबट चुका नाही, आंबट चुका.
हा हा तीच ती.
काय म्हणते मग, आंबट चुका का आंबट?
हा, आंबट आंबट चुका.
तर हे आंबट चुका केला सोनूच्या मम्मीना.
आणि लय छान झालेलं आहे.
तो काय बनवता बनवता खाऊन पाहिला काय?
नाही सोनच्या बाबा, वासच इतका छान येऊ राहिला ना, म्हणून सांगते.
नाही, भाजी चांगलीच होत असती चुकीची.
तर आम्ही सोनूच्या मम्मीच्या मावशीच्या घरी गेलतो दोन तीन दिवसापूर्वी.
हा,
तर त्याच्या वावरात भाजीपाला राहतो.
तर आम्ही शेपूची भाजी, आंबट चुक्याची भाजी, पुन्हा मेथीची भाजी, कोथिंबीर हे सगळं आणलेलं होतं तिथून. आणि तीन चार दिवस झाले आमच्या घरी संध्याकाळचा स्वयंपाकच नाहीये. एक तर आम्ही घरी राहत नाही, नाहीतर आईन ते लग्नाला दोन दिवस लग्नच होते बाहेर,
एक दिवस भंडारा होता, एक दिवस लग्न होतं,
लग्न होतं.
हा, तर तिथून भाजी आली होती, ती भाजी आहे.
स्वयंपाक केलाच नाही दोन दिवस.
आणि हा चिवडा.
हे लसण चिवडा आहे, सोनूला आवडतो तर आणून ठेवला, म्हणलं आज थोडासा खायला घेऊ आपण सोबत.
अच्छा, आणि आता भाजी आंबट आहे, मग चिरीची काही गरज नव्हती.
नाही सोनू पप्पा, चांगली लागते. हा आंबा बी माझ्या मावशीच्या घरून आणलेला आहे, काकडी सारखा लागतो, आंबट बिलकुल नाहीये.
अगं मग काय अर्थ आहे जर आंबा काकडीसारखा लागला तर?
पेवंदी आंबा दे, पेवंदी आंबा.
आंबा आंब्यासारखा लागला पाहिजे, काकडी काकडीसारखी लागली पाहिजे.
पेवंती आहे, लय बी आंबट नाही खूप वाटत.
तर असा मेनू आहे मग मंडळी आज.
आणि आज मी आज डबल बासमती तांदूळाचा भात केला, तर सोनूच पप्पाला आज बी काही भात आवडणार नाही, माझ्याकडून आज थोडा थोडा चिकटच झाला पा.
पाहू दे बरं कसा केला तो. मला असा मोकळा मोकळा आवडतो. हे त्या दिवशी आपण हिला शिकवला बरं का भात बनवणं.
नाही, बरं आहे, बरं आहे, लय चिकट नाही, मोकळाच आहे,
मोकळाची मोकळाची सोनूच पप्पा
मोकळा आहे. ह्यो भात असाच होतो
पा आता माहिती.
ना.
बर बापा,
हे पा,
हे कोणचं ताट आहे मग?
हे आईचं आंबट चुक्याची भाजी, लसण कांदा चिवडा, कैरी, चपाती आणि भात.
बर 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 बर. लसण कांदा चिवडा.
हा
कोणता चिवडा राहतो सोन्या ते?
लसूण चिवडा तर कांदा.
लसूण कांदा नाही, नुसता लसूण चिवडा राहतो तो.
हा
लसूण चिवडा, लसूण टाकेल राहते ज्यादा.
हा, लसूण फ्लेवर, लसूण टाकेल राहतो त्यात थोडा जास्त आहे ना. तर माझं ताट रेडी होतंय. काल आम्ही घनसावंगीला गेलतो. एक रील स्टार आहे पा,
अविनाश उगले रुपाली त्यांच्या बड्डेला
आणि रुपाली ठुले. लांब होतं, ऐंशी किलोमीटर असन.
संध्याकाळी आम्ही सहाला निघलो होतो इथून.
हा, आणि आठला पोहोचलो तिथं. तर आमचं काही जायला जमत नव्हतं, पण नाही म्हणता येत नाही बऱ्याच ठिकाणी.
आणि त्या दादाचे फोन बी आम्ही जाऊसर चालू होते आम्हाला.
हा, तर गेलतो मग आता.
बलीला तर जाणंच पडतं मोठ्या पानानं.
तर आता हे आपलं सोंग घेऊन जायला जमतं का?
पण म्हणलं
हा, पण मग आता एखाद्या ठिकाणी लयच हे केलं तर, आग्रह केला तर मग जाणं पडतं.
काय झालं
सोंग का
मग? तर
ते म्हणले होते सोंगालाच घेऊन या म्हणे, मग सोंगालाच घेऊन या म्हणे, मलाच घेऊन या म्हणे, सोंग
आ
स्वांगा स्वांगा बिगर ओपत नाही ना.
म्हणते. हा हे बघा, हे सोनूच ताट.
तर माझं ताट बी रेडी झालं.
नाही, हे सोनूच आहे.
अरे माझं शेवटी वाटतं.
माझा फेवरेट चिवडा टाक ना.
अरे
अरे त्याला चिवडा आवडतो आणि तेव्हाच टाकला नाही तो.
हा, त्याचा चिवडा राहिला. ते तुम्ही सोंग म्हणले, मी त्याच्याच टेन्शन मध्ये होते.
बस.
आता सोनूच बाप्पा ताट करते.
हा कर माझं ताट आता.
तर काल छान झाला बघा बर्थडे, मस्त. इतकी पब्लिक होती वट्ट्यावर याच्यावर बसलेली आणि सगळे सोनूची मम्मी सोनूची मम्मीच म्हणत होते.
बाप्पा.
हा,
गाव चांगलं मोठं आहे, तालुका आहे ते बी.
नाही, खेडेगावात होतं मा.
खेड्या गावात होतो, मुंगू जळगाव मध्ये होत.
असं का?
गावाचं नाव बी लय भारी होतं, मंगू जळगाव.
हा, मंगू जळ मंगू मुंगू का मंगू जळगाव असं काय.
मग हा तिकडचं कोण आहे कमेंट करून सांगा.
मला वाटलं का सांगलीलाच गेले तुम्ही मग.
हा, तिथं जर व्हिडिओ पाहत नाही, तिथून घनसावंगी थोडी पुढे होती आत्या, हे
नाही नाही,
आज का?
माग होतं दोन
हा.
सहा किलोमीटर.
किलोमीटर, सहा किलोमीटर का.
हम्म.
आज गेली होती आमची लाईट. तुम्हाला याची रेसिपी टाकणार होती आंबट चुक्याच्या भाजीची, पण मग लाईटच आली नाही आणि ती आम्ही बॅटरीना करून घेतली. तर गॅसवर चपात्या टाकल्या चुलीवर आणि स्वयंपाक मग लवकर होऊन गेला. तुम्हाला ही भाजी शिकवलीच असती, कारण की सगळ्याला इतकी भाजी आवडली तर तुम्हाला बी आवडलीच असती.
मस्त एकदम मम्मी.
नादर एक नंबर झाली भाजी, एक नंबर.
थांबा, तुम्हाला भात देते. हा ते पा म्हणलंच होतं आज आंबट चुक्याची भाजी चांगली होणार आहे, कारण आता आता ही भाजी मला जमत नाही.
हा हा,
ज्या दिवशी जमली ना त्या दिवशी मला लय मोठेपणा वाटतो.
नंतर झाली.
तुम्हाला भात देऊ का आता?
हा वाढ.
आपल्या इथे तुम्ही बासमती तांदूळ आणूच नका सोनूश पप्पा.
मला आवडते ती. तुम्हाला तुम्ही राशनचे खा ना.
मला पण आवडते.
सगळ्याला आवडते रे, पण मग तुझ्या मम्मीला जमत नाही सोनू मोकळा भात.
मग कायच करायचं.
तुला किती मोकळा भात करून दाखवला त्या दिवशी, तरी तू जसा करास तसंच करती.
काय बिघडलं काय मी त्याला दुसऱ्या वेळेस लगे ध्याना ध्याना न करन.
पच पच तेल टाकून ठेवलं त्याच्यात.
हा तेल झालं पा, मग मी चांगली एक पळी तेल टाकेल होतं, त्याच्यामुळे बिघडलं असं का?
चोपड्या वाला नादर.
नादर झालं म्हणे आई.
तर मंडळी आता सोनूच्या मम्मीची तब्येत चांगली आहे.
हा, माझी तब्येत आता चांगली आहे.
नारळ बी आणले आज आम्ही पाच पाण्याचे बरं का.
पाण्याचे म्हणजे नारळ घ्यायला गेली होती मी आणि त्या नारळवाल्याने घट टाकला ना, तो पूर्ण हिरवगार नारळ होते, सगळे सगळे घेऊन टाकले पाचचे पाच मी. तर त्याच्यामध्ये इतकी बी मलाई नाही निघली, सगळं पाणीच निघलं. आम्ही तीन नारळ पिले तर एका पण ह्याच्यात मलाई नाही निघली,
नाही तर आम्ही आठ दिवसापासून नारळ घेत होतो.
अर्ध बनलेलं नारळ निघत होतं कप बरं.
हा पाणी कप भर बी निघाना.
ते सोनच्या तुम्हाला समजत नाही, हिरवा गार पाहून घ्यावा लागतो, असं कवळं कवळं मस्त, त्याच्यामध्ये पांढरा आत्यातच सांगते मला.
तुला योगा योगानं भेटले नाही तर आम्हाला अक्कल नाही का हिरवं पाहून घ्यायला.
योगा योगांनी भेटले. मी सकाळच्या टायमाला गेले होते आणि ते माणूस सकाळी माल घेतला त्यांनी नेमकं.
त्याचा इकरारच झाला तवा.
हा सकाळी
फ्रेश माल येईल होता मा.
हा
मग आम्ही नाही का हिरवे हिरवे पाहून नारळ उचलले तिथून.
हा, लोक निवडून निवडून घेते, मग तिसरा बारा हे राहते, खेर खार राहते.
बाकी ते खेरखार मग हे हा हे चार वाजता गेले, खेरखारच राहते तिथं.
हा,
तर असं आहे मग मंडळी, चला या जेवायला.
या जेवायला.
धन्यवाद, बाय.
Bye Bye.
bye.